दौंड तालुक्यातील बोरीबेल गाडेवाडी गावामधील घरी कोणी नसल्याचा फायदा घेऊन तब्बल दहा लाख सदोतीस हजार रुपयांच्या सोने चांदीचे दागिने आणि रोख रकमेवर चोरांकडून दल्ला मारण्यात आलाय या प्रकरणी दौंड पोलीस स्टेशन मध्ये अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आलाय या प्रकरणाचा पुढील तपास दौंड पोलीस करीत आहेत बाळू दादा जेडगे बोरीबेल गाडेवाडी आणि पावणे दोन लाख रुपये रोख रक्कम होती आणि सतरा तोळ्याच्या आसपास दागिने चोरीला झालं चोरी गेले मला सांगा ती कधी किती तारखेला चोरी झाली तुमची दुसऱ्या दिवशी पंधरा तारखेला पंधरा तारखेला चोरी झाली तुम्ही पोलीस स्टेशनला तक्रार दिली का दिले की काय सांगण्यात आलं पोलिसांकडून तुम्हाला काय तपास चालू आहे म्हणून तपास चालू आज काय त्यांच्या हाती लागलंय काय असं काय सांगितलं का तुम्हाला नेमकं सीसी टीव्ही त्यांना गाडीवर असणारे पाच जण गाडीवर बरोबर मावशी तुम्ही सांगा आम्हाला साधारणतः किती सोन गेलं आणि कधी गेलं आणि काय सांगता सांगा मी बारा वाजता आली बारा वाजता आल्यावर सारे कागदपत्र वसरीला पडलेली होती मग ती मी बघितली कशी पडली म्हणून घराकडे गेली तर ती सार घरात सार इस काढलेलं होत मग मी सार आरडत वरडत या पोहराकड गेली म्हणलं घरात काय झालंय बघ म्हणलं कपाट तोडलय काय झालंय आम्ही दोघं आलो दोन्ही घरात बघितलं दोन्ही घरात तसच होत मग आम्ही दोघं आरडत वरडत मग शेजारची पा गोळा झाली चोरी करताना तुम्हाला कोण दिसलं का नाही दिसलं कोण चोरी करून दार लावून गेली होती बरं ला, का किती चोरटी होती काय असं काय माग लागला का नेवा का किती सोनं तुमचं चोरीला गेलं सोनं सगळं माझं नेलं सगळं अख्ख नेलं सार काय ठेवलं नाही काय काय होतं त्याच्यात नेमकं घंटेल वोरमाल मोवन माल अंगठ्या चैनी होत्या दोन्ही घरांना कुलूप होती हे अलीकडच्या घराचं कुलूप तोडलं पलीकडच्या घराचा कोंडा तोडला दोन्ही कची कपाट तोडून टाकली आणि सगळ्याऐवज घेऊन गेली किती सोनं होतं तुम्ही कशा कधी केलं होतं सोनं ते तुम्हाला आणि आता अक्षय तृतीयाला एक मोठा गंठल पाच तोळ्याचा केला आणि दसऱ्या दिवशी एक तीन तोळ्याचा शयाहार केला आणि असं असवळ्या तोळ्याच तोड़े बरच डाग होत पानपोत मनी खुशी तुम्ही लॉकर मध्ये ठेवलं नव्हतं का तुम्ही घरी ठेवलं होतं एवढं मोठं सोनं लॉकर सणामुळे आणलं होतं सणा संक्रांती मुळे आणलं होतं आणि एक पंधरा मिनिटातच ठेवायचा होत दार देऊन येणार होत आणि ठेवायला जायचं होतं खडकीला बँकेत तेवढ्या माणूस किंवा लहान मुलं कुणीच नव्हती का घरी नव्हती घरीच नव्हतं आमचं मालक होत पण जाऊन येऊन दारी धरत धरत घरीच होत कारली तोडत होत कारली तोडायचं जायचं दार देऊन यायचं तेवढ्या वेळात झालं बर पवन साळवे झुम ऑन न्यूज down